Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यातील एका कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करतेवेळी सुप्रियाताई सुळे यांच्या साडीला लागली आग. आमचे हितचिंतक, नागरिक, कार्यकर्ते व पदाधिकारी यांना माझी विनंती आहे की मी सुरक्षित असून कृपया कुणीही काळजी करू नका. कराटे प्रशिक्षण केंद्राच्या उद्घाटनाप्रसंगी दीपप्रज्वलन करतेवेळी ठेवलेल्या समईमुळेच त्यांच्या साडीला आग लागली. सुदैवाने यामध्ये त्यांना कसलीही इजा दुखापत झालेली नाही. पुण्यातील हिंजवडीच्या कराटे प्रशिक्षण केंद्राच्या उद्घाटनाप्रसंगी ही घटना घडली. यावेळी टेबलावर ठेवलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण केल्यानंतर तिथं ठेवलेल्या समईमुळे सुप्रिया सुळे यांच्या साडीला आग लागली. सुदैवाने यात सुप्रिया सुळे यांना कुठलीही हानी झाली नाही आणि तात्काळ आग विझवण्यात आली. या घटनेनंतर सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या, थोडं दुर्दैव होतं, बाकी काही नाही. थोडक्यात वाचले. सगळे आम्ही मुळशीला कराटे प्रशिक्षण केंद्राच्या उद्घाटनाला गेलो होतो. यावेळी तिथे मेणबत्ती होती, त्यातूनच माझ्या साडीने पेट घेतला. ते आमच्या लगेच लक्षात आल्यानंतर सावधानतेने आग विझवली. त्यामुळे कपडे बदलायला वेळ मिळाला नाही. आणि आमचे हितचिंतक, नागरिक, कार्यकर्ते व पदाधिकारी यांना माझी विनंती आहे की मी सुरक्षित असून कृपया कुणीही काळजी करू नये. आपण दाखवीत असलेले प्रेम, काळजी माझ्यासाठी मोलाची आहे, अशा शब्दात सुप्रिया सुळे यांनी सर्वांचे आभार मानलेले आहेत. Vishwa twenty four news करिता आमचे प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लोकसेवा महासंसदातला खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते या ठिकाणी शिवप्रतिमेचे या ठिकाणी पूजन केलं जात आहे. व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचा या ठिकाणी शुभारंभ होत आहे. तरी सर्व विद्यार्थी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.